धुळे जिल्हा परिषद विशेष शिक्षक समायोजन म्हणजे आंधळे दळते आणि कुत्रपीठ खाते अशी गता झाल्याने डॉक्टर पंकज साळुंखेंनी 420च्या गुन्हेगारांना नियुक्तीचे आदेश हायकोर्टात पिटिशन टाकणार, सर्वांच्याच दांड्या गुल होणार, म्हणून आज दुपारी 4 वाजता डॉक्टर पंकज साळुंखे व त्यांचे सहकारी महिला हे प्रत्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन पुराव्यानिशी कागदपत्रे दाखवून सविस्तर चर्चा व प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागाला भ्रष्टाचाराचा अड्डा बनवून पाहणाऱ्या महिला शिक्षणाधिकारी किरण कुवर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही धुडकावून ते चालले गेले आणि त्यांची पाठराखण करणारे मुख्य कार्यकारी अधिकारी अजिम शेख यांनी विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेत आपल्या अकराचे चांगलेच तारे तोडले आहेत. असे असताना 420 सारख्या गंभीर गुन्हा दाखल असलेल्या व्हाईट कॉलर गुन्हेगाराला देखील जिल्हा परिषदेच्या शाळेत कायम नियुक्ती दिली आहे. ही तर शोकांतिका व्यक्त करण्याची बाब आहे. औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. 3 लाख भरणार, सुरक्षा अमानत म्हणून रक्कम भरणार आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराची पाठराखण करणारे शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि बोगस विशेष शिक्षकांना त्रास द्यावा लागणार आहे, असा सज्जड इशारा RPI Athawale Maratha आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी मागील पत्रकार परिषदेतही दिला होता व आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी सखोल चौकशी करून प्रत्यक्षदर्शी भेट घेऊनही इशारा दिला आहे.
एव्हिडन्स दाखवलेले होते. त्या एव्हिडन्सच्या अधीन राहून ॲटलिस्ट तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी या पदाचा तरी निदान जाण ठेवायला हवी होती असं मला वाटतं. हे मी बोलत नाहीये, हे कागद बोलतंय. म्हणजे वो तो हम तो डुबेंगे सनम, लेकिन आपको भी लेके डुबेंगे, ही गोष्ट ते किरण कुवर महिला अधिकारी तुमच्या बाबतीत केली आहे, ती तुमची आहे. सिंपल आहे एकदम. हे तुमचेच ऑर्डर आहेत ना? तर त्या बाईंने गांजा मारून का भांग पिऊन तर त्याने आणि यांच्याकडून 5-5 लाख रुपये घेतले तर आहेतच, पण गांजा मारून सह्या केल्या का काय, नेमकं काय केलेलं आहे? आता याच्यामध्ये या एक विशेष शिक्षिका आहेत. 1 ऑक्टोबर 7 पासून यांना मान्यता होती.
आरोग्य विभागाच्या ज्या जागा निघालेल्या आहेत 77 जागा, तर त्यासाठी केंद्र शासन पुरस्कृत अपंग, एकात्म अपंग समावेशित व समग्र शिक्षा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या बनावट विशेष शिक्षकांच्या समायोजनाच्या बाबतीत आज मी आपणास जाहीरपणाने, आपण आताच जाऊन आलो थोड्या वेळापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी, आपण सगळे त्या ठिकाणी होतातच पत्रकार महोदय. आपण त्या ठिकाणी जो प्रकार बघितला तो प्रकार अतिशय निंदनीय होता, अतिशय बोगस. म्हणजे एक मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं चक्क शिक्षणाधिकारी किरण कुवर जी महिला भ्रष्टाचारी अधिकारी आहे, या भ्रष्टाचारी अधिकारी अक्षरशः भाव देत नाही. अरे, हा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे म्हटलं म्हणजे जिल्ह्याचा मुख्यमंत्री येतो. आज त्या मुख्यमंत्र्यांना जर त्यांचाच अधिकारी, त्यांच्या प्रशासनातला अधिकारी जर भाव देत नसेल तर तो काय कामाचा? तुम्ही सगळ्या पत्रकारांनी बघितलं, त्या महिलेला तिथे चर्चा करण्यासाठी बोलवलं. ती महिला सांगते की मी पंकज साळुंखेंसमोर चर्चा करणार नाही, मी यांच्या समोर देखील येणार नाही. अरे बाबा, काय नाही यायला पाहिजे तुम्हाला किरण कुंवरबाई? काय चुकलो काय मी? मला माझ्या या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. तुम्ही आजपर्यंत कुठं कुठं कसे कसे दिवे लावलेले आहेत, आजपर्यंत तुम्हाला कोणी माझ्यासारखा भेटलेला नव्हता कुंवरबाई, की या सगळ्या विशेष शिक्षकांची चौकशी करून यांची योग्य सगळ्या कागदपत्रांची पडताळणी करून मगच तुम्ही यांचे समायोजन करा. यांच्या बिंदुनामावलीमध्ये खोट, यांच्या कोणाच्या मेडिकेशन सर्टिफिकेटमध्ये खोट, कोणाची चारित्र्य पडताळणी केली नाही, काहीच नाही. तुम्ही देताना हे सगळे सगळे याच्यात तुम्ही अटी शर्ती त्याच्यात टाकून दिलेल्या आहेत. अटी व शर्ती साधारणतः तुम्ही 31-32 प्रकाराच्या अटी शर्ती तुम्ही टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये, या चार अंकी चार कागदामध्ये. या 4 पेजच्या कागदामध्ये 32 अटी टाकलेल्या आहेत, परंतु या 32 अटींपैकी एक अट मला तुम्ही शासनाची पूर्ण केलेली आहे या समायोजन प्रोसेसमध्ये, प्रक्रियेमध्ये दाखवून द्या मला तुम्ही. शिक्षकांचं तुम्ही समायोजन केलेलं आहे, हे 7वी पास शिक्षक आहेत ना हो, 8वी पास शिक्षक आहेत ना हो, यांचे सगळ्यांचे वस्तुनिष्ठ पुरावे माझ्याकडे आहेत, हे सगळे पुरावे आहेत ना. मी या किरण कुवर या महिलेविषयी जे वेळोवेळी सांगत होतो, परंतु ही महिला इतकी भयंकर महिला आहे ही. मी पहिलेच मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ जे आहे येथे मी रीट याचिका या संदर्भामध्ये दाखल केलेली आहे. माझे ॲडव्होकेट जे आहेत, ॲडव्होकेट माननीय चेतनजी चौधरी साहेब ही माझी बाजू हायकोर्टात मांडत आहेत.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं महिला आघाडी अध्यक्षा नयनाताई दामोदर, आमच्या आरतीताई, आमच्या करुणाताई, आम्ही असे येथे मुख्य कार्याधिकारी यांना भेटण्यासाठी आलेलो होतो. भेटायला आल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी महिलांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा जुमानलं नाही, हे तुम्ही सगळ्या पत्रकारांनी सगळं बघितलंच. आता आमचा आजचा जो विषय होता या विशेष शिक्षकांच्या भरती संदर्भामध्ये की यांची भरती जी झाली त्यात अनियमितता आहे.
अनियमितता जी आहे, याच्या अगोदर मी यांना किती वेळा हरकत घेतली, किती वेळा बोललो. तर जे काही मला सांगायचं आहे तुमच्यापर्यंत, हे तर मी माझी पर्सनल आता इथून निघाल्यानंतर माझी पत्रकार परिषद आहेच, त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. परंतु आता जे इथं आलेलो होतो, तर इथं येण्याचं आमचं इंटेन्शन असं होतं की आता जे समायोजन झालेलं आहे हे तात्काळ रद्द झालं पाहिजे आणि यांच्या सगळ्यांच्या चौकशा करून परत यांच्या नवनियुक्त दिल्या पाहिजे. तसंच किरण कुवर ही बाई गिल्टी आहे. किरण कुवर या बाईला इथून हाकललं नाही तर आता आम्ही इथे अल्टिमेटम दिलेला आहे. पुढच्या तारखेला आम्ही किरण कुवर बाईला सुद्धा आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला ज्या आहेत या चोप देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.